आपण पाहतात घटनेच्या रोहा अष्टमी बँक मालमत्तेच्या लिलावाला स्थगिती नाहीच भागभांडवलदार आणि ठेवीदारांची जिल्हा उपनिबंधक कार्यालयावर धडक दिला उपोषणाचा इशारा रोहा अष्टमी अर्बन बँकेची इमारत आणि जागेच्या लिलाव प्रक्रियेत झुलजपाटा झाला होता बँकेच्या भागभांडवरदार आणि ठेकेदारांनी मोठा गदारोळ केल्यावर हादरलेल्या सहकार विभागाने हा लिलाव रद्द करण्याचे आदेश दिले मात्र यानंतरही रायगड जिल्हा उपनिबंधकांनी आजपर्यंत या लिलाव प्रक्रियेला स्थगिती दिली नाहीच उलट बिल्डरचे नाव थेट बँकेच्या प्रॉपर्टी कार्डवर चढवले आहे यामागे नक्की राजकीय गौडबंगाल काय आहे असा प्रश्न विचारत भागभांडवलदार आणि ठेवीदारांनी अलिबाग येथे सोमवारी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयावर धडक दिली सहकार खात्याने आदेश दिला असतानाही कारवाई करत नसल्याने विरोधात उपोषणाचे हत्यार उपसले आहे तसे पत्र जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था रायगड अलिबाग यांना दिले असून बँक इमारत खरेदी खत तात्काळ रद्द करावे आणि कस्टोडियन निलेश शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल करावा असा निर्वाणीचा इशारा दिला आहे ही कार्यवाही प्रशासनाने पुढील पंधरा दिवसांत करावी अन्यथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयासमोर नोव्हेंबर एकोणीस रोजी भागभांडवलदार व ठेवीदार उपोषणाला बसणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे रोहा अष्टमी अर्बन बँकेच्या इमारतीसह जमीन बँकेचे कस्टोडियन निलेश शिंदे यांनी ठेवीदार आणि भागभांडवलदार यांना अंधारात ठेवून कवडीमोल भावात लब्धी बिल्डरच्या गशात भातली या मालमत्तेची किंमत चार कोटी असताना अवघ्या एक कोटी दहा हजार रुपयांचा हा व्यवहार करण्यात आला बाब बिल्डरचे नातेवाईक रोहा अष्टमी अर्बन बँकेचे डिफॉल्टर असतानाही निविदा प्रक्रियेत करून हा व्यवहार करण्यात आला या सर्व प्रकरणात झाल्याचे पत्र सचिव मंजुषा साळवी यांनी जानेवारी महिन्यात जिल्हा उपनिबंधकांना पाठवले होते मात्र तरीही अजपावे तो लिलाव स्थगिती जिल्हा उपनिबंधकांनी कुठलीही कार्यवाही केलेली नाही सहकार मंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली बँकेची शेवटची मालमत्ता असलेली इमारत वाचवण्यासाठी निब्बर प्रशासनाच्या विरोधात ठेवीदारांनी उपोषणाचे हत्यार उपसले आहे दिनांक अकरा जून रोजी खासदार सुनील तटकरे मंत्री अदिती तटकरे यांनी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या दालनात बैठक घेतली या बैठकीत सहकार मंत्र्यांनी लिलाव स्थगिती करण्याबाबत प्रशासनाला आदेश दिले या गोष्टीला आता साडेचार महिने उलटले तरीही अद्याप लिलावाला स्थगिती देण्यात आलेली नाही बिल्डरला राजकीय वरदहस्त असल्यामुळेच प्रशासन कारवाई करायला टाळाटाळ तार करत आहे सहकार मंत्र्यांच्या दालनात बैठक घेऊन केवळ रोविकरांची दिशाभूल केली गेली आहे असा आरोप होत असून रोहा बँक इमारत बचाव समितीने उपोषणाचा निर्वाणीचा इशारा दिला आहे या उपोषणाला रायगड जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघाने पाठिंबा दिला असून तसे पत्र महासंघाचे अध्यक्ष अॅडव्होकेट जे टी पाटील यांनी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था रायगड अलिबाग यांना दिले आहे यावेळी महासंघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट जे टी पाटील उपाध्यक्ष दिलीप जोशी सचिव योगेश मगर सह्याद्री पतसंस्थेचे संचालक वैभव साबळे अध्यक्ष नितीन परब भाजपचे शैलेश रावकर पत्रकार संदीप सरफळे श्रीवर्धन विधानसभा अधिकारी राजेश काफरे उपस्थित होते रायगड जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघाच्या ज्या पतसंस्था सभासद आहेत आणि अशा सभासद संस्था असणाऱ्या पतसंस्थांच्या ज्या रहाअष्टमी सहकारी बँकेत ठेवी होत्या त्या अजून काही कुणाला मिळालेल्या नाहीत परत त्या ठेवींची रक्कम बँकेकडून मिळण्याच्या दृष्टीने आम्ही सातत्याने सहकार खात्याबरोबर पाठपुराव करत आहोत जेव्हा रहाअष्टमी सहकारी बँकेची इमारत जी होती मुख्या मुख्य कार्यालयाची तिची विक्री झाल्याचं समजलं त्याबद्दलसुद्धा आम्ही हरकत घेतली होती ती सर्व प्रक्रिया चुकीची होती ती रद्द करून ती खरेदी व्यवहारच रद्द करावा अशीसुद्धा मागणी आम्ही सहकार खात्याकडे केलेली आहे के तसंच रोहा अष्टमी सहकारी बँकेच्या बाबतीत प्रमाणे चौकशी झालेली आहे ॲडव्होकेट सचिन जोशी यांची चौकशी अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली होती आणि सचिन जोशी यांनी एकोंदरीत सत्तावीस संचालक आणि काही अधिकाऱ्यांवर जवळ सुमारे साधारण प्रत्येकी दोन कोटीची जबाबदारी निश्चित केलेली आहे ही दोन कोटीची जबाबदारी निश्चित केलेली आहे त्याप्रमाणे ज्यांच्याविरुद्ध ही जबाबदारी निश्चित केलेली आहे त्यांच्याकडून पैसे वसूल करावेत आणि आमच्या सहकारी पतसंस्थांना त्यांच्या ठेवी व्याजासहित परत कराव्यात अशीसुद्धा आम्ही मागणी केलेली आहे याबाबतीत मी पहिल्यांदा सहकार आयुक्त डी डी आर साहेब नंतर कस्टोडियन साहेब यांच्याबरोबर पत्रवार केला त्या पत्राला फारशी काही दखल घेतली गेली नाही पुन्हा त्यांना मी रिमाइंडर दिलं त्यानंतर डी आर साहेबांनी कस्टोडियनना पत्र लिहिलं की तुम्ही याच्यात आपल्या म्हणजे आमच्या ह्या मागणीप्रमाणे कार्यवाही करावी अशी त्यांना कळवलं त्याप्रमाणे पुन्हा आम्ही कस्टोडियनना पण पुन्हा मी रिमाइंडर दिलं की ही कारवाई तुम्ही तातडीने करून आमचे पैसे मिळतील असं प्रयत्न करावेत परंतु त्याप्रमाणे काय अजूनपर्यंत पैसे त्यांनी काही कारवाई केली दिसत नाहीत म्हणून आत्ताच अलीकडे मी चोवीस तारखेला सहकार मंत्री बाबासाहेब पाटील की जे माझ्या माहितीप्रमाणे एका सुद्धा अध्यक्ष होते जे त्यांना पतसंस्थेच्या या काही ठेवींच्या किंवा अडचणीबाबत नक्कीच माहीत असेल त्यांनासुद्धा पत्र लिहिलेलं आहे आणि त्यांनी याच्यात लक्ष घालून ही आमची आमच्या ह्या पतसंस्थांच्या ठेवी यात परत मिळाव्यात असं मी त्यांना विनंती आहे मी त्याच्यात एक पण त्याच्यात माझी जी एक शंका आहे तीसुद्धा त्यांच्या पत्रामध्ये मी स्पष्टपणे उल्लेख केला आहे की इथे कुठेतरी राजकीय प्रभावामुळे हे आमच्या प पैसे मिळण्यात अडथळा निर्माण होत आहे असंसुद्धा म्हटलेलं आहे अशा प्रकारची आमची सातत्याने कारवाई ही चालू आहे आता या दुष्ट या याबरोबरच काही रोहा आणि माणगावच्या ज्या पतसंस्था आहेत किंवा इतर काही संस्था आहेत किंवा रोहित शहरातील ज्या काही नागरिक आणि काही पत्रकार याबद्दल जे काही कार्यवाही करायला तयार आहेत किंवा उपोषणासाठी बसणारच असं मला समजलं त्याला आमचा पाठिंबा आहे त्या दृष्टीने डी आर साहेबांवर पत्रव्यवहार करणार आहे जानेवारीमध्ये रोहा अष्टमी अर्बन बँकेच्या इमारतीचा लिलाव झाला होता लिलाव झाल्यानंतर त्या विरोधात रोयातल्या नागरिकांनी आमच्या सकट बरेच जणांनी त्या ठिकाणी आवाज उठवला होता तो आवाज उठवल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केल्यानंतर सहकार मंत्र्यांकडनं ह्या लिलाव थांबवण्यासाठी प्रक्रिया सुरू झाली होती पण ह्या लिलाव थांबवून प्रक्रिया सुरू झाली परंतु ती प्रक्रिया पूर्णत्वात अजून झालेली नाही ही प्रक्रिया अजून लिलाव पूर्णपणे रद्द झालेला नाही अजून ती पण प्रॉपर्टी बँकेच्या नावावर झालेली नाही त्यासाठी आम्ही ती प्रॉपर्टी परत बँकेच्या नावावर व्हावी म्हणून पत्र देण्यासाठी आज आम्ही इथे जिल्हा निबंधकांकडे आलो होतो त्यांना आम्ही आता पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे तर पंधरा दिवसात त्यांनी ह्या याचा या लिलावाचं प्रक्रिया केली रद्द करण्याची प्रक्रिया केली नाही तर आम्ही ह्या ठिकाणीच पंधरा तारी पंधरा तारीखला एकोणीस नोव्हेंबर रोजी उपोषणाला आमरण उपोषणाला बसणार आहोत हे यासाठी आम्ही पत्र देण्यासाठी खास इथं आलो होतो दि रोहाष्टमी अर्बन बँक लिमिटेड रोहा या बँकेचा लिलाव झाला आणि लिलाव प्रक्रिया पु पार पडली त्याच्यानंतर ज्यांनी बिल्डरनी ही विकत घेतली त्यांची मालमत्ता रजिस्टरला नोंद झाली आणि हे सगळं छुप्या पद्धतीने झालं याच्याविरोधात जनआंदोलन उभं राहिलं आम्ही या आंदोलनाचं नेतृत्व करत असताना आ... माननीय मंत्री महोदया आदितीताई आणि खासदार तटकरेसाहेब यांनीसुद्धा या आंदोलनाची दखल घेऊन सहकार मंत्र्यांना ताबडतोब या लिलाव प्रक्रिया रद्द करण्याविषयी कळवलं प्रचंड अनियमितता झाल्यामुळे लिलाव प्रक्रिया रद्द करण्याच्या हालचाली सुरू झाल्या अवर सचिवांनी जिल्हा उपनिबंधकांना त्या पद्धतीचं पत्र दिलं परंतु गेल्या दहा महिन्यात त्यानंतर काहीही कार्यवाही झाली नाही आम्ही सतत पाठपुरावा करत आहोत परंतु लिलाव प्रक्रिया रद्द होण्यासाठी कुठली कार्यवाही होत नाही आहे याचा निषेध करत आज आम्ही इथे जिल्हा उपनिबंधकांच्या ऑफिसला आलेलो आहोत यांना अल्टिमेटम दिलेला आहे पंधरा दिवसांचा जर का यांनी या पंधरा दिवसात कुठलीही कार्यवाही केली नाही जे कस्टोडियन आहेत त्यांनी अनियमितता करत या बँकेचा लिलाव केला त्यांच्यावर कुठ गुन्हे दाखल केले नाहीत त्यांच्यावरही कार्यवाही केली नाही तर आम्ही एकोणीस नोव्हेंबर रोजी इथे आमरण उपोषणाला बसणार आहोत आणि या सर्व होणाऱ्या घडामोडींची जबाबदारी जिल्हा उपनिबंधक आणि कस्टोडियन निलेश शिंदे यांचे राहील धन्यवाद जिल्हा उपनिबंधकांनी आमच्यासमोरच कस्टोडियन निलेश शिंदे यांना फोन केला होता त्यांना या प्रकरणी रॉयाच्या सिव्हिल कोर्टात जाण्याचे आदेश दिलेले आहेत या संदर्भात बुधवारी आमची पुन्हा एकदा जॉईंट मीटिंग त्यांनी आयोजित केलेली आहे त्या या यापुढील ते कार्यवाही करतायत की नाही हे स्पष्ट होईल परंतु तोपर्यंत आम्ही घेतलेला जो निर्णय आहे एकोणीस तारखेला उपोषणाचा त्यावरती आम्ही ठाम आहोत घटनेच्या खोलात हो जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी